हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण मनोभावे महालक्ष्मीचं व्रत करून पूजा जी आहे तर ती केलेली आहे. मराठी वर्षामधील महिना म्हणजेच मार्गशीर्ष हा महिना श्रावण महिन्या इतकाच हा पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा अतिशय विशेष असतो आणि या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करून आपण महालक्ष्मीची पूजा करत असतो. तर हे व्रत केल्यामुळे कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळत असते. त्याचबरोबर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने आपण श्री महालक्ष्मीचं व्रत हे करत असतो. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि या व्रताची सांगता होणार आहे. म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते अवश्य करायचं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे आणि त्यामुळे या दिवशी उद्यापन करावं की नाही. तर पहा, असं कुठेही सांगितलेलं नाहीये की तुम्ही एकादशीच्या व्रताची या दिवशी सांगता करू शकत नाही. जसं की या दिवशी एकादशी आली असली तरीही तुम्हाला या दिवशी उद्यापन हे अवश्य करायचं आहे. जर तुमचा मार्गशीर्ष महिन्यातला एखादा गुरुवार हा राहिलेला असेल, म्हणजे तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल आणि त्यामुळे तुम्ही या व्रताची पूजा केली नसेल किंवा व्रत केलं नसेल तर तुम्हाला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. किंवा चौथ्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तरी सुद्धा तुम्हाला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचं व्रतही असेल आणि एकादशीचं पण व्रत तुम्ही जर करत असाल तर मग दोन्ही व्रत करूनही तुम्हाला दोनपैकी कुठल्या तरी एकाच्या व्रताचं फळ हे प्राप्त होतं. तर हे अगदी बरोबर आहे. पण या दिवशी तुम्ही एकादशीचं व्रत करून या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत सुद्धा करू शकता. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण दिवसभर तुम्हाला व्रत करायचं आहे. सायंकाळी तुम्हाला हळदी कुंकू म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. त्यानंतर सायंकाळी तुम्हाला फलाहार घ्यायचा आहे आणि उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. आता फक्त सायंकाळी म्हणजेच गुरुवारच्या सायंकाळी म्हणजेच रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही फलाहार घेणार आहात म्हणजेच जे उपवासाचे पदार्थ तुम्ही खाणार आहात तर त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पंचामृत बनवायचं आहे. 1 चमचाभर पंचामृत याचं सेवन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फळ घ्यायचं आहे, म्हणजेच तुमचं मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत जे आहे तर ते सुटलं जाईल. आणि तसेच एकादशीचं जे व्रत आहे तर ते तुमचं कंटिन्यू राहील. आता पंचामृत कसं बनवतात तर सर्वांना जवळपास हे माहितीच आहे.
पंचामृत बनवताना त्यामध्ये तुम्हाला 5 वस्तूंचा म्हणजेच गायीपासून बनवलेले 5 पदार्थ जे असतात तर त्यांचा वापर हा करायचा असतो. जसं की दूध, दही, साखर, तूप आणि त्याचबरोबर मध या ज्या वस्तू आहेत तर त्या एकत्रित करून तुम्हाला पंचामृत जे आहे तर ते बनवायचं आहे आणि त्यातलं 1 चमचाभर पंचामृत तुम्हाला सेवन करायचं आहे. त्यानंतर उपवासाचे पदार्थ तुम्हाला खायचे आहेत. असं करून तुम्ही हे जे दोन्ही व्रत आहे तर ते एकत्र करू शकता आणि या दोन्ही व्रतांचं व्रत फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मनोभावे श्रद्धेने हे जे व्रत आहे तर ते करत असतो आणि हे व्रत करत असताना शेवटच्या गुरुवारी जर आपल्याकडनं काही चुका झाल्या तर आपल्याला या व्रताचं फळ जे आहे तर ते कुठेही कमी प्राप्त होत असते, म्हणजे या व्रताचं फळ हे आपल्याला कमी मिळत असतं. आणि म्हणूनच या व्रताचं उद्यापन करताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अवश्य लक्षात घेऊनच आपल्याला या व्रताची जी सांगत आहे तर ती करायची आहे. तर आता सर्वप्रथम तुम्हाला उद्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी चुकूनही या वेळेमध्ये पूजा मांडणी करायची नाहीये. तर पहा, प्रत्येक दिवसाला एक राहू काळ असतो. राहू काळ हा शुभ मानला जातो, पण काही गोष्टींसाठी तो अशुभ सुद्धा मानला जातो. जर आपण या राहू काळामध्ये काही सेवा केल्या तर त्या आपल्या जीवनातील वाईट गोष्टी या दूर होतात. म्हणजेच राहू काळामध्ये जर आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ केला तर जीवनातील वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या निघून जातात. पण या राहू काळामध्ये माता लक्ष्मीची पूजाही केली जात नाही आणि म्हणूनच उद्या गुरुवारचा राहू काळ जो आहे तर तो दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत असणार आहे आणि त्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला चुकून सुद्धा पूजा मांडणी ही करायची नाहीये आणि देवीची कोणत्याही प्रकारची सेवा सुद्धा आपल्याला करायची नाहीये. बऱ्याच वेळेला काय होतं की सकाळी आपण मागे लहान मुलं असतात किंवा मुलांना शाळेत जायचं असतं, त्यामुळे सकाळच्या वेळेमध्ये पूजा वगैरे करत नाहीत आणि दुपारी आपल्याकडे वेळ असतो आणि आपण दुपारच्या वेळेमध्ये पूजा मांडणी जी आहे तर ती करत असतो. पण आपल्याला 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारची पूजा ही मांडायची नाहीये आणि उद्यापन सुद्धा करायचं नाहीये. 3 वाजल्यानंतर तुम्ही पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता. त्याचबरोबर आपण देवीला विशेष असे नैवेद्य सुद्धा बनवत असतो. नैवेद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ असतात, तर हे पदार्थ बनवताना आपल्याला चुकून सुद्धा कांदा आणि लसूण वापरायचा नाहीये. या दिवशी तामसिक पदार्थ आपल्याला हे मांडले जातात, त्यामुळे तामसिक पदार्थ हे नैवेद्यामध्ये वापरले जात नाहीत. तसेच या दिवशी आपल्याला एकतरी गोडाचा पदार्थ हा अवश्य बनवायचा आहे. तर गोडाचा पदार्थ बनवताना तुम्ही तांदळाची खीर किंवा मखाण्याची खीर किंवा शेवयाची खीर सुद्धा बनवू शकता. पण जर शक्य नसेल तर तुम्ही दूध आणि साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी चुकूनही घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणं करू नका, कारण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. 7 वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि जर घरामध्ये वादविवाद, क्लेश होत असतील तर लक्ष्मी घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. मग तुम्ही कितीही सेवा केल्या, कितीही उपाय केले, कितीही उपासना केल्या तरीही तुमच्यावरती लक्ष्मी प्रसन्न होणार नाही आणि या व्रताचं कोणतंही फळ सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार नाही. तसेच या दिवशी चुकूनही तुम्हाला कोणाशीही खोटं बोलायचं नाहीये.
जितकं तुम्हाला शांत राहता येईल तितकं तुम्हाला शांत राहायचं आहे, जितकं तुम्हाला कमी बोलता येईल तितकं तुम्हाला कमी बोलायचं आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही जी पूजा करणार आहे तर ती मनोभावे आणि श्रद्धेने करायची आहे. नाहीतर तुम्ही पूजा जी करत आहे आणि तुमच्या मनामध्ये तुमचे काही वाईट विचार येत असतील तर त्या पूजेचं फळ हे तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्यामुळे मन हे शांत ठेवायचं आहे, मनामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मक विचार ठेवायचा आहे आणि ही जी पूजा आहे तर ती तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचं आहे. तसेच उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही दिवसभर व्रत करणार आहात, सायंकाळी तुम्ही हे व्रत सोडणार आहात, तर व्रत सोडत असताना तुम्हाला चुकून सुद्धा वांग्याची भाजी ही बनवायची नाहीये. कुठलंही व्रत असेल तर व्रत सोडताना वांग हे बनवलं जात नाही, म्हणून वांग्याची भाजी, कोबीची भाजी ही अजिबात बनवायची नाहीये. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.